गुलाबाचं फूल हे तुम्ही तुमच्या आईला देऊ शकता, तुमच्या वडिलांना देऊ शकता, भावाला देऊ शकता, बहिणीला देऊ शकता, कारण की हे प्रेमाचं प्रतीक आहे. आणि तुम्ही ज्याच्यावर ज्याच्यावर प्रेम करतात त्यांना तुम्ही हॅपी रोज डे नक्कीच म्हणू शकता. तर 10 मिनिटामध्ये जेवण केलेले आणि जेवण करून मी तर तयार झालेच झाले. तिकडे बघा, बळजबरी झोपेतून उठून. हॅपी रोज डे पतिदेव.
Thank you.
आणि हे मला द्या तुम्ही आता.
बरोबर बरोबर.
आणि नीट छान द्यायचं मला. थांबा ना, मला येऊ द्या ना. चालतंय, जा. बघा, एक गाडी असताना दोन दोन गाडीचा. त्यांनी पोलीस स्टेशनला चाललेत आणि मला पण पोलीस स्टेशनला जायचं होतं, तर या म्हण तुमची तुमची गाडी घेऊन. हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि तुम्ही खूप म्हणता, मॅडम तुम्ही व्हिडिओ कसे काढता, कधी काढता? तर आत्ता माझी ड्युटी संपलेली आहे आणि मी घराकडे जात आहे. आणि घराकडे जाऊन आज स्पेशल डे आहे आणि तो स्पेशल डे कशी म्हणजे तयारी करते, कसा व्हिडिओ करते आणि ड्युटी करून हे सर्व कसं करते हे पाहण्यासाठी तुम्ही ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा आज. आणि आजचा काय स्पेशल डे आहे ते पण तुम्हाला लगेच कळत जाईल घरी गेल्याच्या नंतर. आता मी सर्व साहित्य म्हणजे घेतले मार्केटमधून घरी जाताना. आता जेवण्याचा ब्रेक आहे माझा हा आणि त्या ब्रेकमध्ये मी कसं सेलिब्रेशन करते हे पहा. घरी आलेली आणि घरी आल्याच्या नंतर काय काय सामान आणले मी पाहू शकता. गजरे, रोज आणि बांगड्या. आणि आज आहे रोज डे. तर साहेब घरीच आहेत. साहेबांची रात्री नाईट होती, त्याच्यामुळे साहेब झोपलेलेच आहेत. माझं जेवण राहिलं होतं, तर जेवण करण्यासाठी जो ब्रेक वेळ भेटतो आम्हाला, तर त्यामध्ये आता साहेबांना विश करायचं आणि सेलिब्रेशन करायचं. तर चला तर मग घरामध्ये. उठलेत का नाही काय माहिती. उघडा. रोज द्यायचे आणि सेलिब्रेशन कसं होते ते. आता हे रोज साहेबांसाठी. अहो, उघडता का दार?
आणि असं नाही बरं, हे गुलाबाचं फूल फक्त नवऱ्याला किंवा ज्याच्यावर तुम्ही म्हणजे बॉयफ्रेंडला वगैरे द्यावं, तर गुलाबाचं फूल हे तुम्ही तुमच्या आईला देऊ शकता, तुमच्या वडिलांना देऊ शकता, भावाला देऊ शकता, बहिणीला देऊ शकता, कारण की हे प्रेमाचं प्रतीक आहे. आणि तुम्ही ज्याच्यावर ज्याच्यावर प्रेम करतात त्यांना तुम्ही हॅपी रोज डे नक्कीच म्हणू शकता आणि त्यांना हे रोज पण देऊ शकता. आणि हे असे छोटे छोटे डे वगैरे तुम्ही म्हणताल आपल्या संस्कृतीमध्ये नाही, तर आपल्या संस्कृतीमध्ये काय आहे आणि काय नाही त्याच्यापेक्षा आपण त्यामधून काय घेतो, चांगलं घ्यायचं, वाईट सोडून द्यायचं. रोज डे हे तर प्रेमाचं प्रतीक आहे, गुलाबाचं फूल हे तर सर्वांनाच माहिती आहे. तर आपण हे सेलिब्रेशन कसं करायचं तर ते आपल्यावर निर्भर करतंय. आता किती वेळ झाला दरवाजात हे उभा करतेत काय माहीत. अहो उघडता का दार? झोप लागली काय की त्यांना फोन करते मी, बघू किती वेळ. छान आहे का फूल? साहेबांना आवडतं तसं फुल ना फुलाची पाकळी म्हणतात, पण मी अख्खं फूल आणलेलं आहे, ते पण 4 दुकानं फिरून फिरून. तर छानपैकी साहेबांना उघडा. Happy rose day. बघा यांची झोप झालेलीच नाहीये, इतक्या वेळ झोपेतून उठायला. तर लगेच फ्रेश होऊन साहेब पण पुढचा ब्लॉग पाहायला तुम्ही कंटिन्यू राहा. हॅपी रोज डे बोलले मी.
Happy rose day.
ऐकाच आलं नाही हो.
काय?
ऐकायला नाही आलं.
Happy rose day.
Thank you.
आता काय?
हे पहा तयार झालेली आहे. तुम्हाला म्हणलं होतं ना एका तासामध्ये कशी मी तयार होते, कसं घरी जाते, जेवण करते. तर 10 मिनिटामध्ये जेवण केलेलं आहे आणि जेवण करून मी तर तयार झालेच झाले. इकडं बघा बळजबरी झोपेतून उठून इकडे साहेबांना पण तयार केलेलं आहे.
धन्यवाद तुमची, धन्यवाद.
आणि स्पेशल डे तर आता हे पण काम मीच केलं बरं, फुल पण मीच आणले कारण की मला आवडते, यांना आवडत नाही रोज डे वगैरे सेलिब्रेशन करायचे, पण आपल्याला जे आवडतंय ते पण केलं पाहिजे. हॅपी रोज डे पतिदेव.
Thank you.
आणि हे मला द्या तुम्हाला.
बरं बरं बरं.
आणि नीट छान द्यायचं मात्र. हा, असं तशी नाही पोज बीज असं. हं, छान वाटलं पाहिजे असं मला मनातून. मला वाटलं पाहिजे तुम्हीच जाऊन मार्केटमधून घेऊन आले, मी आणलं असं वाटलं पाहिजे.
हे घ्या, मोठ्या कष्टाने तुमच्यासाठी आणलेलं गुलाबाचं फुल. गुलाब दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
तसं नाही म्हणत हो. मोठ्या कष्टाने जसं काय शेतात जाऊन तोडून आणले असं सांगायला तुम्ही. अहो जरा रोमॅन्टिक म्हणतात ना, चांगले प्रेमळ शब्द, प्रेमाने असं बोला ना. हा.
अत्यंत प्रेमाने तुमच्यासाठी आणलेलं आहे रक्तवर्णी गुलाब.
ते जस काय एखादं हे नेत्याला बित्याला द्यायला असे धरा अत्यंत प्रेमाने हे ते.
अगं.
अहो मी तुमची पत्नी आहे. हा, तर कसं आता मी सध्या रुसली म्हणा. हा, तर छान.
हा.
थांब, मला रुसू तर द्या, हाताळले.
काय रुसली काय?
काय दिसायले?
ठीक आहे, एक तासभर रुसून बस, मी जाऊन येतो लगेच.
शिवदास जाऊ दे बाबा, वेळ नाही, मला बी जायचं ड्युटीला. हो ना, मला हा मला चेंज करायचं, मला पण जायचं.
बरं हे अत्यंत प्रेमपूर्वक हॅपी रोज डे. आता आता ह्याच्यापेक्षा जास्त कलाकारी मला जमत नाही.
कलाकारी नाही, हा, बोलणे.
म्हणजे त्याला त्याला अभिनय किंवा
अभिनय करू नका.
उत्कटता प्रेमाची जी काय असेल ती याच्यापेक्षा अधिक नाही जमणार.
हा.
जे काय ते आपलं साधी सरळ एकदम स्पष्ट गोष्ट आहे.
ये इथं मी काय केलं असतं माहिती का?
घुमून फिरून गोष्टी बोलायला मला जमतही नाहीत आणि आवडतही नाही. हा
अस्मिता, डोळे बंद कर.
हा, कर ना बंद. म्हणजे तू असं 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 मी हा असं मी म्हणायचं होतं.
मी सांगायले तुम्हाला. हा, अस्मिता डोळे बंद कर,
हा हा हा, केले.
तुझ्यासाठी सरप्राईज. हा, मग मी जवळ येणार. हा,
हा
डोळे बंद करा ना.
हा
हॅपी रोज डे. काहीतरी वेगळं हो ना.
हा हा हा. आता आता असं गृहीत धरा की तुम्हाला माहित नाही मी गुलाबाचं फुल आणलेले आहे.
चला आता चला. हा.
अस्मिता, तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती.
गोष्ट? मी काय लहान आहे का गोष्ट सांगायला?
ऐका ना. हं? डोळे बंद करा. हं? उघडायचे नाही हं?
नाही, पळून जाऊ नका ड्युटीला.
काय असं?
हो ना. अरे मा एवढे मारत असतात का?
अरे आता तू सांगितलं, आता त्या स्क्रिप्ट प्रमाणे मी.
मी काय मग एवढे मारतात का काय?
हा, बरं बरं, परत रिटेक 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 रिटेक.
आता करा मला जाया. हा
हा, मी डोळे बंद करा कुठं बोललो? हा हा.
हा.
एक डोळे बंद करा, तुमच्यासाठी एक गिफ्ट आहे. केलं? उघडायचं नाही?
Open your eyes.
Wow, thank you. आज कसं काय हो?
कारण की आज आहे रोज डे, त्याच्यासाठी तुम्हाला आमच्याकडून असा एक सुंदर गुलाब एका सुंदर व्यक्तिमत्वाला.
Thank you, thank you, thank you, thank you so much.
असेच नेहमी कायम आनंदी राहा माझ्यासोबत. बस.
तुम्ही बी असेच प्रेमाने राहा, नाही तर आता माहितीये का, आम्ही निघतो. आमचा रोज, अहो, ते रोज
चला, आता हे रोज डे बंद झाला, आता रोजचे काम करायचे, चला.
रोजचे काम करायचो, आम्ही चाललो ड्युटीला. तर ब्लॉग तुम्ही कंटिन्यू पाहत राहा. युनिफॉर्म घालून रेडी तयार निघालेली अस्मिता ड्युटीला आणि साहेब पण. थांबा ना, मला येऊ द्या ना. चालतंय, जा. बघा, एक गाडी असताना दोन दोन गाडीचा. त्यांनी पोलीस स्टेशनला चाललेत आणि मला पण पोलीस स्टेशनला जायचं होतं, तर या म्हण तुमची तुमची गाडी घेऊन.